VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
गेल्या काही महिन्यांपासून बांगलादेशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंवर व हिंदू मंदिरांवर हल्ले करून तोडफोड केली जात आहे. महिलांवर अमानवीय अत्याचार सातत्याने होत आहेत. यामुळे नवापूर तालुक्यातील व शहरातील सकल हिंदू समाजातर्फे गणपती मंदिरापासून मूक मोर्चा काढण्यास सुरुवात करण्यात आली. मूक मोर्चात महिलांच्या हातात पोस्ट व भगवे ध्वज दिसून आले. मूक मोर्चा मार्ग राम मंदिर गल्ली, दत्त मंदिर, कुंभारवाडा, गांधी पुतळा, लिमडावाडी, मेन रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या मार्गाने तहसीलदार कार्यालय येथे पोहोचला व तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन व वाचून दाखविण्यात आले. साधू संतांच्या हाताने तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन देण्यात आले. भारत देशाचे प्रधानमंत्री Narendra Modi यांच्याकडे खालील मागणी करण्यात आली. नंबर एक, हिंदूंच्या धार्मिक स्थळ आणि मंदिरांचे संरक्षण. बांगलादेशात स्थित हिंदू समाजाच्या सर्व धार्मिक स्थळांचे आणि मंदिरांचे संरक्षण करण्यासाठी भारत सरकारने कठोर शब्दांमध्ये बांगलादेश सरकारला आपल्या भावना कळवून तात्काळ योग्य ती पावले उचलण्यास आग्रह करावा. नंबर दोन, हिंदू धर्मीयांची सुटका. इस्कॉनचे चिन्मय कृष्ण महाराज आणि त्यांचे सहकारी तसेच इतर हिंदू धर्मीयांची केलेली बेकायदेशीर अटकेतून तात्काळ सुटका व्हावी अशा प्रकारच्या सूचना भारत सरकारने बांगलादेशातील अंतरिम शासनास कराव्या. नंबर तीन, हिंदू महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना प्रतिबंध. बांगलादेशात झालेला सत्तांतरावेळी आणि त्यानंतर गेल्या कित्येक महिन्यांमध्ये विविध समाज माध्यमांतून बांगलादेशातील हिंदू मुली व महिलांवर झालेले अमानवीय अत्याचार आणि त्यांच्या मानवाधिकारांचे हनन समोर आले. सदर अमानवीय अत्याचार आणि मानवाधिकारांचे उल्लंघन तात्काळ थांबविण्यासाठी भारत सरकारने जागतिक स्तरावर या संबंधी आपले मत जाहीरपणाने प्रदर्शित करावे व आंतरराष्ट्रीय समुदायास याबाबत अवगत करावे. नंबर चार, समाज माध्यमे आणि समाजात होत असलेले हिंदूंचे धार्मिक उत्पीडन. बांगलादेशात उपरोक्त नमूद अत्याचार आणि मानवाधिकार उल्लंघनांच्या घटनांसोबतच तेथील हि सामाजिक स्तरावर होत असलेले अल्पसंख्याक हिंदू समाजाचे धार्मिक उत्पीडन थांबविण्यासाठी योग्य ती पावले उचलणे आवश्यक आहे. त्याचबरोबर विविध समाज माध्यमांमध्ये सोशल मीडिया, हिंदू धर्म, हिंदू समाज आणि हिंदू संत यांचे होणारे धार्मिक उत्पीडन तात्काळ थांबविण्यात यावे आणि अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या कट्टरतावाद्यांविरोधात योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यासंबंधी भारत सरकारने जागतिक स्तरावर या संबंधी आपले मत जाहीरपणाने प्रदर्शित करावे व आंतरराष्ट्रीय समुदायास याबाबत अवगत करावे अशा प्रकारचे निवेदनद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे मागणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, Navapur.
Bharat जय जय श्री राम. आज बांग्लादेश के अंदर पंद्रह दिन से लगातार हिंदुओं पे अत्याचार हो रहा है.
वहाँ भारत देश में जो मुसलमान है वो सुरक्षित है, लेकिन बांग्लादेश और पाकिस्तान में जो हिंदू रह रहे हैं वो सुरक्षित नहीं है. क्यों? क्योंकि वहाँ हिंदुओं पे अत्याचार हो रहे हैं, माँ बहनों के ऊपर बलात्कार हो रहे हैं, साधु संतों को जेल में डाला जा रहा है, उनको मारा जा रहा है, वहाँ पे जमानत तक नहीं मिल रही है. इसका विरोध पूरे भारत देश में होना चाहिए, पूरे विश्व में होना चाहिए. सारे साधु संतों को, सारे हिंदुओं को रोड पे उतर के इसके ऊपर धरना प्रदर्शन करना चाहिए. और हमारी बात जो आदरणीय हमारे प्रधानमंत्री Narendra Modi है, उनके पास हमारी बात जानी चाहिए और इस पे बांग्लादेश के ऊपर सख्त सख्त कार्रवाई होनी चाहिए, क्योंकि ये नया भारत है, ये पुराना भारत नहीं है कि तुम परमाणु दिखाओगे तो हम चुप बैठ जाएंगे. अगर तुम परमाणु दिखाओगे तो हम हाइड्रोजन बम डाल के तुम्हें समाप्त कर दे जाएंगे. बोलो भारत माता की.